પ્રહરજન જનક પક્ષનો વિજય એસો પ્રહરજન જનક વિપક્ષનો વિજય એસો પ્રહરજન જનક પક્ષનો વિજય એસો પ્રહરજન જનક પક્ષનો વિજય नगरपालिकेच्या गेल्या आठ दिवसाआधी आम्ही प्रा जनशक्ती पक्षातर्फे वाहतूक विभाग आणि जळगाव महापालिका यांना जळगाव शहरातील बंद असलेल्या सिग्नलबाबत स्लेल निवेदन दिले होते आणि त्यावर कारवाई करून सिग्नल चालू करा अशी आमची मागणी होती कारण की गेल्या काही दिवसामध्ये जळगाव शहराचा वाढता विस्तार बघता जळगाव शहराची संख्या वाढते परत सर्व ठिकाणी वाहतूक असेल सर्व गोष्टींच्या अडचणी वाढत आहेत परंतु आपली महापालिका आणि ढिम्म महाप्रशासन महापालिका जगातलं आठवं आश्चर्य असं आहे की त्याने चालू असलेले सिग्नल बंद केले आणि जळगाव शहरात फक्त डी एस पी चौक ते टावर चौक हा एकच रस्ता त्यांना दिसतो त्या ठिकाणी फक्त सर्व यंत्रणा काम करते बाकी शहरात नागरिक राहत नाही का या ठिकाणी या चौकामध्ये असेल किंवा अजून बरेच असे चौक आहे त्या ठिकाणी रोज किरकोळ अपघात हो होतात वा वाहनांच्या रोज किरकोळ वादविवाद चालू असतात शालेय विद्यार्थी असतील वर्ग असेल सर्व इकडनं वापरतात पिंपळा उपनगराचा हा मुख्य चौक आहे तरी या ठिकाणी कोणी लक्ष द्यायला तयार नाही आमची प्रमुख मागणी होती आणि आम्ही त्याकरिता बंद असलेले सिग्नल यांना सिग्नलला पहा आणि फुले व्हा असं हे एक निषेध आंदोलन आम्ही केलेलं होतं आणि आमच्या आधी प्रशासनाने आमची दखल घेतली आणि आज सकाळपासून सिग्नल यंत्रणा सुरू होण्यापूर्वी वाहतूक विभागाचे कर्मचारी येऊन त्यांनी यंत्रणा चालू केलेली आहे त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो आणि यापुढे शहरातील बाकी चौकात जरी ते सिग्नल बंद असतील तर त्या तात्काळ सुरू करावे अशी आमची मागणी असेल नाही तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही आंदोलन करणार आहे शहरात कुठेही असो ज्या ठिकाणी त्रास होईल त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे प्रवीण संतोष पाटील महानगराध्यक्ष प्रयाज्य पक्ष जळगाव तसेच या रिंगरोडला आपण ज्या वापरतो ह्या दुभाजकांमध्ये जे झाडं वाढलेले आहेत त्या झाडांची संख्या इतकी वाढलेली की पलीकडच्या लोकांना दिसत नाही कोण येत आहे त्यामुळेही वाहनं होतात आमची महापालिका विभागाला ही पण मागणी असेल की त्यांनी झाडं त्वरित कापून ते व्यवस्थित करावे तसेच ही बंद असलेली यंत्रणा लवकर सुरू करावी